आज आपण आता do, does आणि डीड हे शिकणार आहोत. हेल्पिंग वर्ब आहे ते. या छोट्या छोट्या बोलण्याच्या ह्या स्टेप्स आहेत. या छोट्या छोट्या स्टेप्सने जर आपण बोलू लागलो तर आपला कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि त्याच्यानं आपण एसे पण लिहू शकणार आहोत, लेटर लिहू शकणार आहोत. <clears throat> त्याचसोबत ग्रॅमॅटिकल जो भाग असतो नाही का, परीक्षेमध्ये विचारतात, ते देखील आपण याच्याने करू शकणार आहोत. आता सुरुवातीला आपण अगदी लहान मुलं जसे बोलतात, लिहिता येत नाही, ती पद्धत आपण यूज करतात माइंड मॅपच्या सहाय्याने. याला म्हणतात माइंड पॉवर डेव्हलपमेंट, ज्याचा मी खूप सारं संशोधन केलं आहे. माइंड पॉवर डेव्हलपमेंट एकाग्रतेसाठी कॉन्सन्ट्रेशनची विद्या असते, जे मी तुम्हाला शिकवत आहेत ना, त्याच्यामध्ये मी एकाग्रतेचं एकाग्रतेची विद्या असते त्याचा पण यूज करत आहे. आता बघा, आज आपण do, does आणि डीड हा भूतकाळात गेला असतो. डू म्हणजे करणे, डज म्हणजे पण करणेच होते, पण वापरायचं कुठं असते बघा. हे सगळे कर्ते आहेत. हां, हे कर्ते पुन्हा आहेत, एवढेच कर्ते नाही आहेत, परत कर्ते आहेत. पण आता आम्ही तुम्हाला आपल्याला समजासाठी अगदी सध्या एवढेच कर्ते घ्यायचे आपण. जर आपण पुन्हा वाढवतो कर्ते म्हटलं तर आपल्याला बोलता येणार नाहीत, म्हणून आपण सुरुवातीला ह्या कर्त्याचा उप उपयोग करायचा. बघा, I, you, do वापरायचं. ही, शी, it. It हे निर्जीव वस्तूला वापरायचं आहे आणि कोणाचे नाव असेल, श्याम, गणेश असं कोणाचं नाव असेल त्याला डज वापरायचं. ही मुलाला, शी मुलीला, निर्जीव वस्तूला इट, आणि नाव तर माहीतच आहे, कोणाचं पण नाव असेल या सगळं डज वापरायचं आहे. आणि हा जो भाग येते ह्या डीड हा भूतकाळ, हा सगळीकडे डीड म्हणजे ह्या सगळ्याला डीड लागणार आहे, म्हणून आपण हा थोड्या वेळाने बघू. आता बा आपल्याला काय करायचं आहे, हा do, does आणि डीड हे कसं वापरायचं आपल्याला माहीत पाहिजे. डू म्हणजे करणे होते, म्हणजे एखादी गोष्ट काही पण करायची असली तर हा डू वापरायचा. म्हणजे आपण आता बोलता बोलता पहा, आता ठीक आहे, एखादा माणूस अभ्यासच करत आहे, सरळ प्रश्न आहे, किंवा एखाद्याला प्रश्न करायचा आहे ते पण सांगतो तुम्हाला. आता पहिला आपण बोला, you do म्हणजे एखादी क्रिया करता, you do म्हणजे तू कर. मुलगा तुमचा अभ्यास करत आहे आणि इकडे तिकडे बघत आहे, त्याला काय you do म्हणजे तू कर. एखादा माणूस सपोज भांडे घासत आहे, you do म्हणजे जे काम करताय ते त्याला करणं आहे. एखादा व्यक्ती स्वयंपाक बनवत आहे, you do म्हणजे पुढचं बोलायचीच गरज नाही. बा किती सोपं काम आहे. या you डूनी do वाक्याने तुम्ही एखाद्याला काही कर अशी सू सूचना देऊ शकता, त्याला सांगू शकता, बोलू शकता त्यासोबत, त्याला वाटते येत आहे, नुसतं डू वापरायचं आहे. एखादा <clears throat> तुम्हाला एखाद्याला बसवायचं असेल खाली, आपण म्हणतो you sit म्हणजे तू बस. पण आपण जर बोट दाखवला त्याकडे, you do म्हणजे बोट दाखवते ना, खुर्ची, आपण खुर्चीकडे बोला, you do ते खुर्ची घे घे म्हणतो आपण, you do म्हणजे तू कर. कर म्हणजे काय होते, तो काहीतरी काम करेल, बस असेल तर बसणे, उठा असेल तर उठणे, काही क्रिया करू शकतो तो. फक्त आपल्याला जे आपण बोलू ना तेव्हा आपल्याला कळते बोलता बोलता हे कसं वाक्य येत जाते. तर म्हणजे एखादा व्यक्ती, आता समजा मी आहे, मला आता लिहायचं आहे, मी आता मी बोर्डावर लिहित आहे, मी एखाद्याला मी सांगत आहे बाबा हे तुला हे वाक्य लिहायचे आहे इथे, इतके स्टुडंट आहे, मी एखाद्याला बोट दाखवेल फक्त फक्त you do, you do. पण मी प्रश्न करताना काय डू अगोदर वापरेल, do you म्हणजे तो काय करेल, लिहितो का बा इथे येऊन बोर्डावर, you do तू करू, do you तू करू शकतोस. इनडायरेक्टली तो त्याला काय झाला, प्रश्न झाला आहे, तू करतो हा असं अर्थ होतो. म्हणजे हा you do do नावाचा शब्द कसा असतो, प्रत्येक वेळी त्याचा बदलत जाते मिनिंग, करणेच होते. पण आता मी शिकवता शिकवता एखाद्या विद्यार्थ्यांना म्हटलं की हा प्रश्न आहे, तू करू शकतो का, शकतोला कॅन लावला जाते, पण can you do असे फक्त नुसतं पण do you एवढंच बोलायचं आहे, त्याला समजते नाही. Do you म्हणजे जे क्रिया चालू आहे त्यात तो आता सहभागी होणार आहे, असंच असं अर्थ होते. मग आपण काय करतो, याचे प्रश्न पण आपल्याला आले पाहिजे. आता पहा, मी याचा प्रश्न करणार तर काय, do I हा प्रश्नचिन्ह झाला, हा पण प्रश्न झाला. आता बा आता एखाद्याने एखाद्याने एखादी काम पूर्ण केलं, आता मी लिहिलं आहे, आता मलाच प्रश्न करायचा आहे, हा प्रश्न मलाच जर करायचा आहे आणि मी लिहिला, मीच लिहिलं, do I म्हणजे काय हे जे काम केलं नाही मीच केलं आहे का, असं झालं, स्वतःला प्रश्न झाला का, का येते डू अगोदर वापरला तर का तयार होतो, म्हणजे डू आयचा अर्थ काय तयार, मी करतो का, मी करतो का, म्हणजे एवढं माझ्याने शक्य तरी झालं का. पा कॅन पण आणि डू पण सेम होऊन जातात शेवटी. म्हणून आपल्याला हे शब्द आले पाहिजे. आणि एखाद्याने काम केलं असेल त्याला डीड वापरायचं, डीड म्हणजे केले, I did. आता समजा मग त्याने लिहिलं मी केले, I did म्हणजे मी केले होते, डीड म्हणजे केले भूतकाळात. आता सपोज हे एवढं लिहून ठेवलेलं आहे इथं, हे कोणी केलं बा, हे लिहिण्याचं काम कोणी केलं आहे, तर पुढचा उत्तर काय देईल, I did म्हणजे मी केलं, म्हणजे लिहिणं आलं. पा राईट लिहायची गरज नाही, नुसतं बोलण्याची भाषा सांगत आहे, पुढे तो बोलू शकणार आहे काही पण, पण तो काय पण I did म्हणजे मी केलं जे पण काम. एखादी एखादी सपोज क्लीन करून ठेवून दिलं आहे, स्वच्छता ठेवली आहे, आणि आपण प्रश्न कोणी केलं आहे, तो काय म्हण I did मी केलं, म्हणजे ते स्वच्छता केली. एखाद्याने स्वयंपाक बनवून ठेवला असेल छान, आपण काहीच नाही बोलायचं, हे कोणी केलं बा, पण तो इंग्रजीत काय बोलणार, I did मी केलं. इंग्र पुन्हा ते शब्द आहेत, आपण मराठीत मुद्दाम सांगतो तुम्हाला, I did म्हणजे मी केलं होते. एखादा पंखा चालू केला, आपण पंखा कोणी चालू केला बा, तो काय म्हण I did मी केलं, मग पुढं बोलायची गरज नाही. आय डीडने काय झालं तर मी हा पंखा चालू केला, म्हणजे पुढचं ते बोलणं त्या सिच्युएशनमध्ये येत आहे. म्हणजे आपल्याला मराठीसोबत इंग्रजी पण मिक्स कर करायचं आहे. म्हणजे कसं अग एकदम तुम्ही इंग्रजीत बोलायला प्रयत्न कराल तर इंग्रजी शक्य नाही होत, म्हणून अर्ध मराठी अर्ध इंग्रजी टाकायचं आहे. म्हणजे जे जे गोष्ट तुम्ही करणार आहात किंवा केली आहे त्याला डू आणि डीडचा वापर करायचा आहे. आता याचा सराव कसा करायला पहा, स्वतःपासून चालू करा. कोणी तुम्हाला बोलायला नसेल तर काय करायचं, एखादी गोष्ट सपोज आता एक लाईट चालू आहे, हा हा लाईट चालू आहे, तर मी काय करणार? स्वतःला प्रश्न करा, did did I म्हणजे मी चालू केलं का? पुढे काहीच नाही बोलता, माहिती आहे स्विच चालू करायची आहे. किंवा पुढे गेलं आपण बटनला प्रेस करणार, do I, I do मी करतो, म्हणजे आता मी कुठे चाललो, जे काम करायला, आता मी बटन लावायला चाललो, I do म्हणजे तिकडे चाललो, म्हणजे मी बटन लावायला चाललो. म्हणजे आपल्या डोक्यात काय एक संकल्पना तयार होते की आपण ती गोष्ट आपण करायला चाललो, म्हणजे ह्या डूचा वापर करणे आहे. हा हेल्पिंग वर्ब आहे. हेल्पिंग वर्बच्या साहाय्याने आपण बोललो होता. जेव्हा ह्या डूचा क्रियापदाचा वापर करणे होईल तेव्हा त्याचं सगळं पद्धत बदलणार आहे. ते आपण समोरच्याला बघू, जे आपण टेन्स बघू ना तेव्हा, आणि तेव्हा थोडंसं हार्ड होत जाईल. आता हे सोप्या सोप्या भाषेत तुम्ही करत गेले आणि जेव्हा मी त्याला माइंडमॅप बनवून देऊ ते तेव्हा तुम्हाला ही गोष्टी सोपी वाटणार आहेत. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट केल्यावर डीड वापरायचं, करताना डू वापरायचं, असं तुम्ही करत गेले तर ही गोष्ट तुम्हाला सोपी होऊन जाणार आहे. आता आपण समोरच्याला बघू, हे सगळे पुढचं प्रे पुढचे जे बघू एक तक्ता बन दाखवणार आम्ही तुम्हाला, ते तक्त्यामध्ये सगळं यूज कसं करायचं हा त्या पुढचे पुढचे पिरियडला याचा भाग होईल.